जय हिंद दोस्तों.
Hello hi guys, welcome to Rohan Dhone या चॅनलवर. तुम्ही कसे आहेत? चांगलेच असणार. आज आहे दत्त जयंती. दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा. हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. गाईज, आता आपण सर्वांनी बिल्डिंगच्या इथे आहो उभं. अजून येत नाही ते बघू, ते अजून पाठीच आहेत, येत नाही अजून. थांब, दियाजीची मजा घेऊ जरा. काय दिया दीदी, कशी आहेस तू?
बरी. आता काय तुला हाय सांगू माझे.
काय?
फ्युचर ब्लॉगर. अरे घाबरे.
अजून मंडळी मागे आहेत अजून. बघू शकता तुम्ही, तारवानी बिल्डिंगच्या इथे आहे. दाखवली ना, अजून काय आहे?
आतमध्ये जाऊन दाखवला ना. मग त्यावेळी इथं बुकिंग करते ना.
बुकिंग. बिर्ला कॉलेज निघलो.
अर्धा रस्त्याला पोहोचलो. आता सगळे
6 वाजले. शिट रे, इथे काम चालू आहे. हा खूप हायवे मोठा रस्ता होणार आहे आता. बघू शकता तुम्ही, काम चालू आहे तिथे. इथे लोक वॉकिंग करायला येतात, चालायला, रनिंग, जॉगिंग करायला येतात. अजून काय रस्ता होईल. काय, आता आपण निघालेलो आहे. आता निघालेलो आहे आपण, बघू शकता. गाईस, तुम्ही बघू शकता, अजून मंडळी आपले बाकी पाठीच आहे, पाठीच आहे, अजून येत नाही. आता आपली म्हणजे नदी येणार आहे, ती काळू नदी. थांबा, तुम्हाला दाखवतो. तिथे गाड्या बघा किती सुसाट चालतात. हा रोड ना आंबिवली गावात पण जातो, नवाडवली गावात पण जातो हा रोड, हा मार्ग. याच मार्गाने आपण पुढे चाललो आहे. दत्त मंदिर या मठात चाललो आहे आपण. थांबा, काळू नदी आलेली आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो अजून पुढे.
गाईज, आपली फायनली नदी आलेली आहे. तुम्हाला दाखवायची वेळ आलेली आहे. काळू नदी. काळू नदीला पाणी खूप खूप कमी आहे. तुम्ही बघितलंच असेल या ब्लॉगमध्ये. चला, तुम्हाला अजून पुढे दाखवतो काळू नदी. हे पूर्णपणे हा सनसेट आहे, बघू शकता, खूप चांगलंच आहे ना. ही नदी आहे आपली. गाईज, आता आपण वरती चाललेलो आहे, म्हणजे रस्त्यात आहोत. हा रस्ता आहे. बघा. काय माहित चॅनलचं नाव नाही माहित. कधी कधी आपले चॅनल येतील. कोणीच नाही दिसणार कालोखात. नाही, हा रस्ता गेलाय चालायला जरा. आणि काय मग?
कोण आहे?
दिसत नाही मग.
कोण आहे पण?
दिसत नाही काही कोण. ढकलतात बघा गाईस मला.
तू काही व्हिडिओ करायला आली का माझ्यासोबत?
गाईज, ही गटार आहे, मोठी गटार आहे. दिसणार नाही काही, खूप काळोख आहे इथे. आहे ना, लाईट नाही लावली इथे. गाड्या पण येतात, गाड्या जरा. रस्ता काळोख आहे इथे, इथून काही दिसत नाही. पुढे दाखवतो तुम्हाला मंदिरमध्ये पोचल्यावर. गाईज, आता आपण पोचलेलो.
असं पकडावं लागतं.
नाही, मला नाही घेत पकडता. नाही ना, गरीब आहो, गरीब आहे.
तुला कोणी सबस्क्राईब नाही करत.
नका करू. गाईज, खूप गर्दी आहे इथे.
एवढी घाई केली.
गौरव, पाळणे आलेत, बसायचं का?
तुझ्या वजना खालती बरं.
बघा गाईज, पाळणे आलेले आहेत.
तुझ्या वजना खालती बरं सांग ना.
आता आम्ही पोचलोय मठावर. खूप गर्दी आहे गाईज, गर्दी बघून आहे हैराण झालो. हे पप्पा आहेत आपले. हा? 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 गौरव, कुत्री कुत्री पाटी. गाईज, चला आपण पण लाईनीत. ए, ए, हट. कुत्री बघा गाईज, आमच्या पाठीत लागलेत लाईनीमध्ये. बघा बघा, ए, ए. बघा झुंज कुत्र्यांची.
Hello hello.
Guys, गर्दी खूप आहे, बघू शकता. शिरावी भेटलेल्या आहेत.
काही आतमध्ये आलेलो. थांबा एक मिनिट. काही बाहेर निघाले हो. गर्दी खूप आहे गाभाऱ्यात जायला. बाहेर निघालेच आहे, बघू शकतो तुम्ही. हा मंदिर वरचा हा असा आहे. काही आरती पण भेटली फायनली, झाला दर्शन मध्ये. बघू शकता तुम्ही, हा मंदिर आहे असा कायचा. अजून आपली मंडळी नाही दिसत, हरवली वाटत. त्या लाईनीला आहेत सगळेजण. काय शेट लोका बोला ना. काही आपले कोणतरी भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. बघा इकडे, एक्सक्यूज मी. काही जेवण बिवण झालं आता फायनली, आता घरी निघायचं. जेवणाची लाईन खूप मोठी आहे. जेवण झालं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.